हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, सकाळची सगळी कामं झालेली आहेत आणि वैभव पण गेला आहे त्याच्या शाळेमध्ये. आणि आज फ्रायडे असल्यामुळे ना अनुष्काला सुट्टी आहे क्लासची, तर ती आज घरातच राहणार आहे. आणि प्लस ना साहेब रात्री तिकडंच थांबले होते, म्हणजे मुंबईलाच थांबले होते, घरी आले नव्हते. त्यामुळं कामं पटापट आवरली. आणि ना आज मला ना घरातली थोडीशी क्लिनिंग करायची होती, तर त्यामुळे ना मी सकाळची कामं पहिलं आवर आवरून घेतली आणि नाश्ता वगैरे झाला. आणि नाश्ता वगैरे झाल्याच्या नंतरच मी आता ही क्लिनिंग चालू करणार आहे, कारण की अशी क्लिनिंग करायची म्हणली ना तर पूर्ण दिवस यामध्ये जातो. त्यामुळं ना अगोदर आपली जे बेसिक कामं असतात ते आवरून घ्यावी लागतात आणि ते कामं झाल्याच्या नंतरच मग आपण ही एक्स्ट्रावाली कामं करायची असतात, ज्यामुळं म्हणजे तेच आपल्याला सोयीस्कर ठरतं. कारण की कामं जेव्हा आपण एक्स्ट्रा कामं काढतो आणि जर मध्येच काहीतरी का करायचं म्हणलं, स्वयंपाक करायचा किंवा काही करायचं म्हणलं तर मग ते ना म्हणजे कामामध्ये थोडंसं बिचकल्यासारखं होतं आणि मग ती कामं तशीच राहून जातात. त्यामुळं अगोदर जी आपली कामं आहेत ते पूर्ण करायची आणि त्यानंतर मग एक्स्ट्रा कामं करायची. तर चला मग मी एक्स्ट्रा कामं करते आणि त्यामुळेच मी आज गाऊनच घातलेला आहे आंघोळ केल्याच्या. तर फ्रेंड्स, इथे ना क्लिनिंगला सुरुवात मी हॉलपासून केलेली आहे, कारण की हॉल ही आपल्या घरातली अशी जागा असते की घरामध्ये जर एखादं कोणीही आलं तर सर्वात अगोदर आपला हॉलच दिसत असतो. त्यामुळं ना हॉलची क्लिनिंग होणं हे खूप महत्त्वाचं असतं. हॉलच्या नंतर मग बाकीच्या रूम वगैरे असतात, म्हणजे बेडरूम किंवा किचन वगैरे हे नंतर ना असतं. पण अगोदर ना म्हणजे चौकटीच्या आतमध्ये आलं की आपला हॉलच दिसत असतो पाहुण्यांना, त्यामुळं आपला हॉल क्लीन असणं हे गरजेचं आहे. तर हॉलची क्लिनिंग करण्यासाठी ना मी अगोदर हॉलमध्ये जेवढे काही फोटो वगैरे लावलेले आहेत ते फोटो काढून घेतले, घडी काढून घेतली. त्यानंतर म्हणजे जे जे काही वस्तू अशा आहेत ज्या म्हणजे क्लिनिंग करताना पडू शकतात त्या सगळ्या वस्तू मी काढून इथे सोफ्यावरती एका कोपऱ्यामध्ये ठेवल्या. आणि त्यानंतर ना त्याच्यावरती मी ही एक ओढणी झाकून घेते, कारण फोटो आहेत बाबासाहेबांचे, त्यामुळं हे झाकून ठेवते, म्हणजे ह्याच्यावरती कचरा वगैरे पडू नये, काही धूळ वगैरे पडू नये. आणि त्यानंतर ना मग मी सुरुवात केली बाल्कनीपासून. बाल्कनीमध्ये पण ना थोड्याफार जाळ्या झाल्या होत्या, तर तिथे ना म्हणजे बाल्कनीच्या सिलिंगला ना जाळ्या झाल्या तर ते जास्ती लक्षात येतच नाही लवकर, त्यामुळं ना मी अगोदर बाल्कनीला क्लीन केलं. त्यानंतर ना सर्वात अगोदर घराची जी चौकट आहे तिथेसुद्धा ना असं म्हणजे थोडंफार कॉबवॅब वगैरे लागले होते, तर ते अगोदर मी झाडूनी झाडून घेतले. नंतर चौकट वगैरे मला पुसून तर घ्यायचीच आहे, कारण डस्ट वगैरे जमा झाली होती चौकटीवरती पण. आणि मग चौकट वगैरे सगळं झाडून झाल्याच्यानंतर मग मी ना सगळ्या घरातल्या सगळ्या घरातल्या म्हणजे फक्त हॉलमधल्या एवढ्याच भिंती फक्त झाडून घेतलेल्या आहे. कारण की ना मी क्लिनिंग करताना ना मी सगळं एकदमच काढत नाही, तर जसं जसं पॉसिबल आहे तसं तसं मी क्लिनिंग करत असते. जेवढं होतं आहे तेवढंच काम करायचं, ओव्हरलोड करायचं नाही. कारण जास्ती पण एकदम ओव्हरलोड काम केलं ना तर ते सुद्धा आपल्या तब्येतीसाठी खराब असतं. मग जास्ती ओव्हरलोड काम करून आजारी पडण्यापेक्षा जेवढं आपल्याला झेपतंय ना तेवढंच काम करायचं. तर मी ना आज फक्त आणि फक्त हॉल क्लिनिंग करून घेणार आहे आणि त्यानंतर ना मग एखाद्या दिवशी किचन क्लीन करायचं, एखाद्या दिवशी बेडरूम क्लीन करायचे. तर अशा प्रकारे ना मी माझी कामं म्हणजे आवरत असते. याच्यामुळं ना कसं घर स्वच्छ पण राहतं आणि आपल्यावरती जास्ती लोड पण येत नाही. तर क्लिनिंग करताना सर्वात अगोदर ना वरपासून क्लिनिंग करायला सुरुवात करायची असते आणि त्यानंतर मग डायरेक्टली फ्लोअरपर्यंत यायचं असतं क्लिनिंग करत. आणि घरातले ना काही ठिकाणं अशी असतात की जिथं ना आपल्याला नॉर्मली लक्षात राहत नाही क्लिनिंग करायचं. तर हे ते ठिकाण आहे, म्हणजे ही लॉबी म्हणजे बाथरूमच्या इथे आणि बेडरूमच्या इथली ही जी लॉबी आहे इथे ना वरच्या साईडला सिलिंगला ना थोडेसे कॉबवेब लागले होते आणि तिथं ना मी रोज विचार करायची की क्लिनिंग करायची आहे, क्लिनिंग करायची आहे, पण तिथे ना जेव्हा माझी क्लिनिंगची कामं चालू असतात तेव्हा तिथं म्हणजे क्लिनिंग करायचं माझ्या लक्षातच राहत नव्हतं. आणि त्यामुळं अशा प्रकारे एकदम क्लिनिंग काढली की मग त्यामध्ये हे ती पण क्लिनिंग होऊन जाते. त्यानंतर ना मग हॉलचा जो डोअर आहे तो डोअर अगोदर मी स्वच्छ पुसून घेतला, कारण की त्याच्यावरती पण डस्ट जमा झाली होती आणि हात आपले हात वगैरे लागलेले असतात, त्यामुळं ना थोडाफार असं काळपटपणा वगैरे आलेला असतो डोअरला पण. आणि हे ना फर्निचरचं आहे, त्यामुळं ना मी ज डस्टर आहे ना ते एकदम असं घट्ट पिळलं अगोदर आणि घट्ट पिळून घेतलं आणि त्यानंतर मग त्या डस्टरने मी पूर्ण दरवाजा जो आहे तो पुसून घेतला आणि सोबत ना चौकट पण पुसून घेतली, कारण ही पण एक असं ठिकाण आहे की जिथे क्लिनिंग करायची नॉर्मली तर आपल्या लक्षात राहत नाही. तर घरातली जे काही टेबल बाकीचं जे सामान आहे ते क्लीन कर करत असतो, पण हे दरवाजा वगैरे ना आपण सहसा क्लिनिंग करत नसतो इथे. आणि नेमकं ना जर एखादा पाहुणा वगैरे घरी आला तर त्या टायमाला आपल्या लक्षात येतं की अरे बापरे इथे घाण जमा झालेली आहे आणि आता हे जर पाहुण्यांनी बघितलं तर कसं वाटेल. तर हे नंतर ना आपल्याला थोडंसं अपमानास्पद वाटत असतं, त्यामुळं ना आवर्जून ह्या गोष्टींची आपण क्लिनिंग केली पाहिजे.
आणि त्यानंतर ना राहिलं हे स्विच बोर्ड. तर स्विच बोर्ड ना मी रोजच्या डस्टिंगमध्ये मी थोडंफार याच्यावरती डस्टर फिरवतच असते आणि एकदम सावधपणे हे स्विच बोर्ड पुसायचे असतात. आणि आपण जर रोजच्या रोज याच्यावरती डस्टर फिरवत राहिलं ना तर हे अजिबात काळे वगैरे होत नाहीत स्विच. आणि ह्याला ना म्हणजे जास्ती असं घासत वगैरे बसायची गरज नाही पडणार. त्यामुळं ना मी रोजच्या रोज जेवढी मा माझी बेसिक कामं चालू असतात रोजची क्लिनिंगमध्ये त्या टायमालाच मी स्विच बोर्डवरती सुद्धा पटकन हात फिरवते, त्याला जास्ती वेळ लागत नाही, पटकन आपलं होतं. त्यामुळं त्यानंतर ना मग हे छोट्या छोट्या वस्तू, तर हे छोट्या छोट्या वस्तू काढून रोजच्या रोज पुसणं ना शक्य होत नाही. त्यामुळं कधी कधी थोडीफार जास्ती डस्ट ह्याच्यावरती बसलेली असते, तर हे पण मी एकदम चकाचक पुसून घेतलं. आणि ना इथलं वातावरण ना थोडंसं असं गावाकडच्यासारखं वातावरण आहे, म्हणजे एकदम मोकळं वातावरण आहे. त्यामुळं ना हवेने ना बरीचशी डस्ट जमा झालेली असते आणि रोजच्या रोज जरी क्लिनिंग केली ना तरीसुद्धा भरपूर डस्ट जमा होते. आणि आता इथे बघा अनुष्का माझ्या लग्नाचा जो फोटो आहे तो फोटो दाखवत होती. हे बघा लग्नामधली <laughs> मी आणि आत्ताची मी, भरपूर जमीन आसमानचा फरक झालेला आहे. तर काही लोक बोलतात की अनुष्का ना माझ्यासारखी दिसते थोडी थोडी, तर मला पण तसंच वाटतं, थोडी थोडी दिसते ती माझ्यासारखी. पण आता ना बराचसा फरक पडलेला आहे पहिल्यामध्ये ना आता मध्ये, कारण की आता जसं जसं वय होईल तसं तसं थोडंसं फरक पडतच असतो माणसामध्ये. तर इथल्या ना हा टी व्हीच्या बाजूच्या वायरी वगैरे किंवा हे वायफाय, हे कॅमेरा, आता हे ना दरवाजाचं जे तोरण आहे ते मी काढून ठेवलं, तर त्याला ना थोडंसं साफ करून पुन्हा लावेन मी. तर जेवढं काही टेबलवरती जे काही पसारा होता ते पसारा उचलून मी म्हणजे ड्रॉवरमध्ये ठेवला. त्यानंतर हे जे वायफाय आहे याच्यावरती ते डस्टर फिरवत असते रोज, पण असं उचला उचली वगैरे करून कधी हे करत नाही, त्यामुळं थोडीफार डस्ट जमा झाली होती तिथे पण. आणि ना फ्रेंड्स, हे यूट्यूबचे व्हिडिओ बनवणं हे थोडंसं ना थोडं काय भरपूर अवघड काम आहे, कारण की एक एका माणसाने जर स्वतःने हँडल करायचं म्हणलं ना तर भरपूर अवघड काम आहे. आणि आज ना अनुष्का घरामध्ये होती व्हिडिओ बनवण्यासाठी, त्यामुळं ना मला एकदम सोपं वाटलं हे, म्हणजे काहीच हार्ड वाटलं नाही. पण ज्या टायमाला म्हणजे मला स्वतःलाच सगळं ब करावं लागतं, मोबाईल सेट करावा लागतो, पुन्हा मोबाईल चालू कधी करायचा, बंद कधी करायचा, सगळं सगळं म्हणजे एकट्यावरती जेव्हा असतं ना तेव्हा खूप म्हणजे खूप हार्ड जातं हे व्हिडिओ बनवणं. तुम्हाला वाटत असेल की पंधरा मिनटाचा व्हिडिओ असतो आणि बनवायला सोपं होत असेल, पण खरं तर ना यूट्यूब हे खूप हार्ड <laughs> वाटतं मला तरी.
कारण की भरपूर कष्ट आहे याच्यामध्ये. दिसायला दिसतो दहा पंधरा मिनटाचा व्हिडिओ, पण भरपूर कष्ट करावं लागतं हा पंधरा मिनटाचा व्हिडिओ बनवण्यासाठी. त्यामुळं ना तुम्हाला थोडंफार जरी व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करत जा, कारण की लाईक करण्यासाठी काही पैसे वगैरे लागत नाहीत, ते फ्री असतं. त्यामुळं जर आवडलं तर एखाद्याला म्हणजे लाईक केलं ना तर म्हणजे थोडंसं उत्साह वाढतो आमचा. आणि ना एका सबस्क्रायबर ताईच्या ना मला कमेंट आली होती की त्या बोलत होत्या की ताई मी तुमचे व्हिडिओ रोज बघते आणि छान वाटतात व्हिडिओ, पण ना कॉमेंट्स कधीच करत नाही मी. तर पहिल्यांदा कॉमेंट्स करते की ताई खूप छान व्हिडिओ बनवला आहे तुम्ही. आणि ते वाचून ना मला थोडीशी खुशी पण वाटली आणि थोडंसं दुःख पण वाटलं, कारण की जर म्हणजे व्हिडिओ आवडतात ना तर कमीत कमी एक कॉमेंट्स नक्कीच केलं पाहिजे तुम्ही. कारण की तुम्ही जर कॉमेंट्स करून सांगितलं ना मला की व्हिडिओ छान झाला आहे किंवा खराब झाला आहे, तर त्यावरून ना मला नेक्स्ट व्हिडिओ कसा बनवायचा हे कळतं. आणि जर माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील आणि तुम्ही जर त्याला म्हणजे छान व्हिडिओ बनवला असं जर कॉमेंट्स केली तर मग मला पण म्हणजे थोडंसं उत्साह येतो आणि वाटतं की हां माझे पण व्हिडिओ आवडतात कोणाला तरी. त्यामुळं ना तुम्हाला माझा व्हिडिओ थोडासा जरी आवडला तरी एक कॉमेंट करत राहा. आणि शिवाय म्हणजे आवडला एवढंच फक्त कॉमेंट नका करू, तर काही तुमच्या म्हणजे तुम्हाला काही माहीत असलेले सजेशन वगैरे क्लिनिंगच्या कामामध्ये किंवा मी नेक्स्ट व्हिडिओ कुठल्या टॉपिकवरती बनवू, हे सगळे जे काही सजेशन असतात ते जर तुम्ही दिले तर मग मला थोडंसं व्हिडिओ बनवायला सोपं पडतं. कारण की मग मला पण कळायला पाहिजे ना की तुम्हाला हा व्हिडिओ आवडतो की नाही, का म्हणजे काही कामामध्ये मी थोडंसं बदल केला पाहिजे, हे सगळं मला पण कळून येतं ना. त्यामुळं तुमचे थोडेफार काही अनुभव असतील, काही सजेशन असतील चांगले, तर ते सुद्धा माझ्यासोबत शेअर करत राहा कॉमेंट्समुळे. कारण की आपण मैत्रिणी आहोत आणि आपण मैत्रिणी तर एकमेकींना जर माझं एखादं काम चुकत असेल तर तुम्ही जर सांगितलं की बाबा ताई ह्या हे काम अशा पद्धतीने नका करू तर त्या पद्धतीने करा, तर त्यामुळं ना थोडंसं माझं पण नॉलेज वाढतं आणि सोबतच बघणाऱ्यांचं पण थोडंफार नॉलेज वाढतं. तर आता मेन ना भिंतीची क्लिनिंग झाली, सिलिंगची क्लिनिंग झाली आणि त्यानंतर ना फॅन वगैरे सगळं साफ करून झालेलं आहे. तर आता मी हे जे फोटो आहेत ते फोटो पूर्ण व्यवस्थित पुसून पुन्हा सेट करते व्यवस्थित. आणि फोटो पुसण्यासाठी ना मी एक डस्टर वेगळा ठेवलेला आहे. रोजच्या क्लिनिंगसाठी जे डस्टर वापरते तो डस्टर वेगळा आहे आणि हा डस्टर जो आहे तो मी कपाटामध्ये ठेवते. हा फक्त फोटो वगैरे पुसण्यासाठीच ठेवलेला डस्टर आहे.
आणि त्यानंतर ही घडी जी आहे ते घडी पण पूर्ण डिझाईनची आहे, बारीक बारीक डिझाईन आहे त्याच्यावरती, त्यामुळे त्या डिझाईनमध्ये वगैरे धूळ जमा झाली होती, तर ती पण पटापट पुसून घेतली. आणि ना तसं तर ना मनावर घेतलं तर क्लिनिंग करायचं एवढं काही अवघड काम नाही, पण जर आपण एकदम जास्ती पसारा काढण्यापेक्षा थोडं थोडं म्हणजे दिमागानं काम घेतलं, जसं जसं आपल्याला होईल तसं तसं क्लिनिंग केली ना तर बरं पडतं. तर आता इथे हॉलची सगळी क्लिनिंग क्लिनिंग झालेली आहे, सगळी म्हणजे आता फक्त फ्लोअर क्लीन करायचं बाकी आहे. आणि त्यानंतर ना मी इथे ह्या लॉबीमध्ये पण म्हणजे वरचे कॉब्या वगैरे काढले होते, त्यामुळं तिथे पण पूर्ण असा धुराळा वगैरे पडला होता सगळं, म्हणजे जाळ्या वगैरे लागलेल्या, ते काळपटपणा खाली पडला होता. त्यामुळं ना मी पुन्हा वॉश बेसिन क्लीन करून घेतलं. आणि हा जो मिररचा बॉक्स आहे त्याला ना कोलगेट लावलं आणि कोलगेट लावून त्याला थोडंसं हातानेच असं चोळून घेतलं आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलं आरसा, कारण की आरसाची जी पूर्ण फ्रेम आहे ना ती प्लास्टिकची आहे, त्यामुळं मी ना पुसत वगैरे बसत नाही, डायरेक्टली धुवून घेते. आणि त्यानंतर ना हे जे रेडवाला हार्पिक आहे याच्यानी हे नळं वगैरे सगळे घासून घेतले ना तर याचा जो चमकदारपणा आहे तो कायम टिकून राहतो. तर मी ना म्हणजे हप्त्यातून दोन ते तीन वेळा मी हे रेडवाल्या हार्पिकनी म्हणजे स्टील जे घरातले स्टीलचे नळं आहेत किंवा हे जे वॉश बेसिन किंवा टॉयलेट तर मी रोजच्या रोजच घासते हार्पिकनी, ह्या रेडवाल्या हार्पिकनीच घासते मी रोजच्या रोज टॉयलेट. पण हे नळं वगैरे ना हप्त्यातून दोन तीन वेळा घासून घेते, कारण की त्याच्यामुळे ना नळावरची जे म्हणजे जे स्टीलची चमक आहे ना ती कायमची राहते आणि म्हणजे काळपट वगैरे पडत नाही स्टील. नाहीतर ना आमच्या इथलं पाणी ना बोरचं पाणी आहे आणि बोरच्या पाण्यामध्ये ना भरपूर गाळ असतो. तर आजकाल तर ना पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं तर भरपूर घाण पाणी येतं बोरचं पाणी, त्यामुळं तर ना हे नळं वगैरे भरपूर खराब झालेली होती. पण मी अशा प्रकारे कधी कधी मधून मधून असं हार्पिकनी घासून घेतलं ना त्यामुळं हे स्टील जे आहे ते एकदम चमकतं चांगलं एकदम. आणि त्यानंतर ही जी नळा काही मोहरीमधली जी जाळी आहे ना यालासुद्धा मी हार्पिकनी म्हणजे काथ्याने घासून घेतलं, त्यामुळं जाळीसुद्धा काळी पडली नाही. नाहीतर आत्तापर्यंत ह्या बोरच्या पाण्यामुळे ना पूर्ण सगळ्या घराची वाट लागली असती. पण जर आयडियाने जर आपण क्लिनिंग केली ना तर आपलं घर जे आहे ते कायम आपलं घर स्वच्छ आणि चमकदार राहतं. तर आता इथे क्लिनिंग करायला आली होती आणि त्यानंतर माझ्या लक्षात आलं की हँडवॉश संपलेला आहे, त्यामुळं आता मी हँडवॉशची बॉटल जी आहे ती वरवरून मी काथ्याने घासली आणि त्यानंतर धुवून पण घेतली आणि आता त्याच्यामध्ये हँडवॉश भरून ठेवते.
तर आता क्लिनिंग करत असताना अचानक साहेबांचा फोन आला, त्यामुळं मी थोड्या वेळ बसले होते सोफ्यावर. आणि एकदा जर माणसाने काम करता करता ब्रेक घेतला ना, मग पुन्हा मग काम करायचं मन होत नाही, त्यामुळं थोड्या वेळ मी बसून राहिले. आणि आज ना अनुष्काला सुट्टी होती, त्यामुळं मला थोडाफार फायदा झाला, म्हणजे मदत केली तिने मला थोडीफार. तर जेव्हा मी थकून बसले होते तेव्हा मग अनुष्काने ही जी उरलेली कामं होती ती थोडीफार केली. तर हे सोफा वगैरे ना म्हणजे पुसायचं बाकी होतं. हे जे लेदर आहे हे क्रीम कलरचं लेदर आहे सोफ्याचं, आणि कवर नसल्यामुळं ना वैभवदादा जर असं समजा कधी क्रिकेट वगैरे खेळून आला आणि मातीचा हात वगैरे लावला तर ना पूर्ण सोफा जो आहे तो त्याचा म्हणजे माती लागल्यामुळं घाण दिसतो. त्यामुळं ना मग ते लेदर वगैरे सगळं व्यवस्थित असं डस्टरने पुसून घेतलं तिने. त्यानंतर ना झाडून घेतला पूर्ण सोफा व्यवस्थित असा. आणि सोफा थोडाफार साईडला करून सुद्धा तिने झाडू वगैरे मारलं होतं सोफ्याच्या खालून. तर अशा प्रकारे अनुष्काने थोडीफार मदत केली मला. पण मॅडमची ना थोडीशी मदत असते, पण क्रेडिट मात्र सगळं पाहिजे तिला, कारण पप्पाच्या समोर ना मी काम केलं सगळं, मी क्लिनिंग केली असं तिला दाखवायचं असतं. तर फ्रेंड्स आता इथे अनुताईने पण काम करायला स्टार्ट केलं.
स्टार्ट नाही, एंड केलं आता, बस झालं.
नाही नाही सकाळपासून तू कामच करते ना तेवढं सगळं
मग
सगळं हे सगळं क्लिनिंग वगैरे सगळं तूच केलीस ना
मग काय,
बाई.
एवढं केलं की घामच आला मला किती.
बस झालं आता, नको करू जास्ती, बस. अरे बस, टेबल फुटल, टेबल फुटल. असू दे असू दे. अरे किती क्लिनिंग करणार आहे तू?
दाखव लोकांना, दाखव की माझ्यावर किती अन्याय होते. अभ्यास पण करायचा, ह्या घरातली कामं पण करायची,
मग मग काय तर बाई.
स्वयंपाक पण मीच केला.
अच्छा, म्हणजे सकाळी चपात्या वगैरे सगळं तूच केलीस ना
मग
बाई.
चपात सकाळी पाचला उठले, चपात्या बनवले, अभ्यास केला थोडा, मग काम केले सगळे घरातले.
हम्म हम्म बस झालं आता, त्या काचावर किती फिरवणार आहेस?
झालं.
हां, व्हिडिओ बंद झाला.
अच्छा, हे दाखव हे.
अच्छा, हे पण दाखवायचं का? हां, बर बर बर. तर आता ही आहे अनुताई, हिने सगळं काम केले. अरे पुन्हा.
म्हणजे व्हिडिओ बंद केला की काम बंद है ना. आणि ना मी माझ्या अनुष्काला जास्ती काम वगैरे लावत नाही घरातलं, कारण की माझा एक विचार आहे की घरातलं म्हणजे माझ्या मुलीने ना कायमचं घरातलं धुणं भांडे वगैरे करत राहू नये माझ्यासारखं. तर तिने ना शिकून मोठं व्हावं आणि एवढं मोठं व्हावं की तिच्या हाताखाली म्हणजे मोलकरीण यावी काम करण्यासाठी हे धुणं भांड्याचं वगैरे. तर तिने ना एवढं प्रबळ बनावं असं माझी इच्छा आहे. त्यामुळं ना मी तिला अभ्यासामध्ये म्हणजे तिच्या दुर्लक्ष होऊ नये त्यासाठी मी तिला घरातली कामं वगैरे जास्ती सांगत नाही. त्यामुळं थोडीफार कधी कधी मी माहिती देते कामांची, पण कंटिन्यू मी तिला काम लावत नाही घरातलं. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.